उदगीर तालुक्यात जे महाराष्ट्र शासनानं पाठीमागे जे तीन महिन्याचं जे राशन दिलेलं आहे ते रेशन उदगीर येथील दुकानदार जे चेअरमॅन आहेत त्यांनी हे दोन महिन्याचं वाटप करून एक महिन्याचं राशन हे काळ्या बाजारात विक्री केलेलं आहे. त्याच्यानंतर आता जे रेग्युलरमध्ये रेग्युलर त्या ठिकाणी चार किंवा तीनच माणसाचं राशन हे राशन दोन राशन दुकानदार देतात आणि हे सगळे हप्तेवारी हे पुरवठा निरीक्षण अधिकारी आणि तहसीलदारी घेतात. या अनुषंगाने माझे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नऊ नऊ दोन हजार पंचवीसपासून चालू आहे, परंतु अद्याप प्रशासन हे जागे झाले नाही, कुठलं गांभीर्य दाखवत नाही, कुठली चौकशी करत नाही. आणि या जे पुरवठा निरीक्षण अधिकारी आहे, जे सर्वसामान्य लोक आपल्या कामासाठी, राशनच्या कामासाठी त्या ठिकाणी कार्यालयात येत असताना पुरवठा निरीक्षण अधिकारी सरळ सरळ पैशाची मागणी करते आणि आम्ही याची तक्रार घेऊन तहसीलदाराकडे गेले असताना तहसीलदार म्हणतात की गरीब बाई आहे, जाऊ द्या. मग ह्याचा जे मोरक्या जे आहे ते मेन तहसीलदार आहे. या अनुषंगाने आज अडतीसवा दिवस आहे आंदोलनाचा लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, परंतु इथलं सुद्धा प्रशासन हे झोपी गेलेलं आहे, माझ्या आंदोलनाकडे हे दुर्लक्ष केलेलं आहे. यासाठी मी आज.